स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. बरेच दिवस झाले व्हिडिओ येत नाही आहे, कारण की प्रॉब्लेम चालू आहे घरात, त्याच्यामुळे व्हिडिओ येत नाही
घरात काय प्रॉब्लेम? घरात काय प्रॉब्लेम?
आहे. आज
आज आम्ही नाही का तुमच्यासाठी <laughs> गेलतो. तुमच्यासाठी म्हणून.
आणलं पाहिजे.
बोळका आणलाय.
ते ते ना सकाळपासून ठेवा नाही, आता ते सगळं हे कर. आधी ती कुंकाची कोयरी बाजूला ठेव. सगळ्यांना रथ सप्तमीच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
आज रथ सप्तमी ना, त्यामुळे आज गेलतो वावसायला.
जाऊन आले का?
जाऊन आलो बाबा. ते वाघाची तर चावी ठेवली आहे होती, त्या बाया आल्या बरं तरी 4-5 जणी होत्या.
कुठं?
वाघाच्या दुकानात.
वावसायला.
हो.
व्यवसायाला.
विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात.
मंदिरात ना? हा, ते वाघाकडं असतील चावी. दुकानदार नाही का? मा नाव सांगितलं असतं तरी दिलं.
नाही, पण त्या बाया होत्या ना तिथं, त्यांनी आणली होती आधी.
दिले असते त्यांनी. कोणाची साडी छान वाटते हे सांगा. ही
माझी साडी नाही का याची आहे.
लग्नाची, मम्मीची.
वाव. मम्मीची आत्ताची.
कमेंटमध्ये सांगा कोणाची साडी छान आहे.
माझी साडी लग्नाची नाही आहे, डोळ जेवणची साडी ही.
ए पोरा,
हे चाललंय कार्यक्रम, हे बोळके फोडू राहिलं.
हे बघ.
दादा आता बाद झाले बरं का.
आज आपण एक स्पर्धा घेऊ उखाण्याची, सासू Vs सून.
मला लई उखाणे येते.
हा बघ. त्याला एक होते त्यांना.
पाच पाच घ्या, नाही तर दोन दोन.
नाही बाबा, एकच घेणार आहे दादा.
एकच घ्या ना.
तुझी बायको सांग एक मोठा घ्यायला सांग, तिला लई मोठे येते तो उखाणे.
हे काय केलं?
बस ना.
त्यावेळेस आता तुझा आवाज नाही आला पाहिजे ना.
पहिले कोण घेणार आहे?
पहिले मीच घेणार.
हां.
त्यामुळे ते मान त्यांचा आधी. बाहेर जा, बाहेर जा फोडायला, बाहेर जाऊन फोड. हा, जा बाहेर.
संक्रांतीच्या सणाला केला साखर भात, विलासरावांचं नाव घेते, विश्वंभररावची नात.
वा, छान आहे.
प्रत्येक संक्रांतीला हेच नाव आहे, 4 वर्षापासून मी ऐकते हेच नाव घेत्या.
हा, मग आता तेच आहे घेणार ना.
आता
हातात घालते बांगड्या, गळ्यात घालते ठुशी, अक्षरांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. आज संक्रांत नाही, पण संक्रांतीचं नाव घेते रथ सप्तमीच्या दिवशी.
परत सप्तमीच्या दिवशी,
दिवशी. छान छान. अजून?
छोटी संक्रांती आज.
हा, छोटे संक्रांत.
आज
आता मी नाही घेणार, मला नाही येत.
घ्या ना, येते येते घ्या.
नाही बाबा, नाही, मला नाही येत.
मला लय मोठे येते तसे.
तेच तेच येतात मला मग.
मग तेच तेच घ्या.
नको बाबा, बास एकच घेतलं ना.
बरं जाऊन दे, एक एक घ्या आता.
परत घेऊ. मोठं घेऊ का छोटं?
मोठं घ्या.
मोठा घ्या आता.
कणकण कुदळी मनमन माती, उभारल्या भीती, चिटकले खांब, दशरथाच्या घरी जन्मले राम, राम गेले बंदरा, रुपये आणले 15, 15ची आणली सागी, मोडली घडी, कमरेला किल्ल्या, उघडले दार, दारासमोर भिंत, भिंती शेजारी कपाट, कपाटा शेजारी हंडा, हंड्यावर परात, परातीत भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, पवना नदीला पडला वेडा, पवना नदीच्या नाना पोरी, हवालदार म्हणतो नाव घे ग पोरी, नाव काय फुकटचं, ते तर हळदी कुंकवाचं, हळदी कुंकवाच्या वेळा बसायला दिला पाट, पाटाला फिरक्या दाट, अक्षयराव बसले पूजेला तर समय लावते तिळशी.
वा, छान छान, लय मोठा घेतला. कमेंटमध्ये सांगा कोणता चांगला वाटला.
लय मोठे येते पण नको, सगळा व्हिडिओ नावांचाच होऊन जाईल.
छान छान.
आज आम्ही मस्त पुरणपोळी केलेली आहे, तर सगळ्यांनी खायला या. खायला या. अजून तयार झालेली नाही पुरणपोळी, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच समोर. आणि सगळे काय म्हणते त्याला, सुगडे गेले,
गेले सगळे सगळे.
सगळे गेले बघा बाहेर आता एकदा.
वा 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 वा. डोक्यात घाल, डोक्यात घे ना घालून एखादं.
याच्यासाठी तो सकाळपासून म्हणत होता बरं का, मला दे ना ते, मला दे ना ते. अजून सगळं काम तसंच आहे, कपडे वगैरे धुवायचे. हा बघा, जय श्रीराम. लय पोरग खोडीचं आहे हो, लय
डोक्यात फोड एक डोक्यात.
फोडन तो त्याला काय.
डोक्यात नाही पडणार.
पप तुझ्या डोक्यात, तुझ्या तुझ्या माझ्या नाही तुझ्या. पाहिलं का?
कपडे आले.
कपडे धुवायचेत ना अजून, कपडे राहिले धुवायचे.
बरं जेवायला पप्पा कुठं गेले?
ताट भरलेलं अजून भजे करायचे, पोळ्या करायचे.
पोळ्या करायच्या अजून, भजी करायची.
जेवायचं का
मग करा ना. नाही, मी बघतो थोडा वेळ. मॅच हात लय दुखत आहे माझा.
तुम्हाला?
खांदा.
म्हणलं दवा ते गोळ्या संपल्या.
गोळा संपले ना ते.
आता स्वयंपाक करून घेते, परत संध्याकाळी हे करायचं, हळदी कुंकवाचा कार्यक्रम, त्यामुळे आताच आवरून घ्यावं लागेल.
एक्सरे काढावं लागेल. हं. घ्या आवरून मग पटकन.
लाडू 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 दे मला एक, मला एक लाडू दे.
लाडू देतो मम्मीला.
फ्रेंड्सला तुम्हाला लाडू दाखवतो तर दाखव लाडू लवकर. माझी मम्मी तिळाचे लाडू केले म्हणा. आशीर्वाद द्या.
दिला ना आता, मलाच द्यायचं असतं ते, असं थोडी. जरा
चालू केलं.
याला ना.
अरे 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 अरे, तिळाचा लाडू, तिळाचा लाडू घ्या सगळ्यांनी, तिळाचा लाडू, तिळगुळ घ्या.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला धर.
मला आमचे तीळ सांडू नका, पण हे आमच्याकडून होणार नाही, तीळ सांडणारच, कारण बायकांचा नवऱ्याशी भांडणं हा जन्मसिद्ध अधिकार आहे. काय केलं तू? काय केला मोबाईल? हा हे बघा देवांशनं काय काम केलेलं आहे, दाखवा.
फोन दाखवायचा चांगलं चालत होतं ते बी.
हे बघा, पूर्ण गेला आता त्यांचा मोबाईल. कसा तरी चालू होता, म्हणलं होतं एवढा 1-2 महिने जाईन कसा तरी, पण आज देवांशनं सगळाच काढला.
बचावले तुम्हाला.
देवा, काय केलं तू हे? फोन आला म्हणून तो चार्जिंगचा घ्यायला गेलता खिडकीतला आणि त्यानं वायर वडली, तो मोबाईलच पडला खाली. आम्हाला उठूस तर तो पळाला.
मला मोबाईल पाहायचा होता म्हणून दाबला.
हा ना, जाऊन दे आता, घेऊन टाकू एक. हम्म? पूर्ण निघला ते, आता नका काढू काही. डिस्प्ले ते सगळं वेगळं वेगळं झालं त्याचं पार. लयच पोरगा आगाव झालंय लयच.
आणि वरती तिकडं फळीवर बिळीवर चार्जिंग लावायचं, इथं लावतच नका जाऊ.
तुला हॉस्टेलला टाकणार आहे मी, थांब तू. हो टाक ना, मी काय आता लहान आहे काय हॉस्टेलला जायला? बाहेर बघ बरं कोण आलं, बाबा आले का बघ बरं चहा प्यायला. बाबा आले का बघ बरं. बाबा बाहेर.
तू रे बाबा.
हा बघ बरं आले का, तो सगळ्या लाईटी वगैरे लावून ठेवतो पोरगा. लई वैताग आणला यानं. मग काय करायच्या लाईटी चालू ठेवून? संध्याकाळी लावायच्या बायका आल्यावर.
आपण येतो बघून येऊ आता डिस्प्ले.
चला, पोरगच खेळते.
तयारी झाली की नाही हळदी कुंकाची?
झाली नाही काय, हे बघा ना कुटाणा.
सांगितलं का बायांना?
बायकांना सांगायलाच चालले होते.
हा का? वाण काय काय आणलं?
असे ट्रे येतं, भाज्या वगैरे नाही का कट वगैरे केलं ठेवायला.
हां हां हां.
छोटे छोटे आईनीच आणले होते आणि तेच गेले आता दुकानात निघून. मला म्हणे, तू कर म्हणे तुझा हळदी कुंकू.
नाही येऊ राहिले का ते?
नाही ना, त्यामुळे तू घे म्हणे करून. बायकांना वाटायच्या आधी हे बघ खाली. याचंच चालू आहे. हे व्यवसाय वाट्या भरायच्या.
हा.
चल दे फोन, आपण बायकांना बोलून येऊ, चल.
या पाटक्यात बोलून 6:15 वाजले.
दिवाबत्ती केली. आता तुमच्या सोबत आलते नगरला, तो मोबाईल स्विच ऑफ करायला टाकायला. तिथून येऊ.
ते बघ, ते बघ माऊली.
ते का कुंकू बघा. आणि एवढ्या थंडीच्या द्राक्ष घ्यायला लावले, आंबटकट द्राक्ष ते.
या दिवसात थोडी गोड असते ते.
किती आंबट आहे. आम्ही येतो वापस हं?
हा, या लवकर.
ना ते राहून दे बर का. हे एक मला काय म्हणता म्हणे, आयफोन दे म्हणे हळदी कुंकाला.
नाही का बघा, मला जर देवानं तेवढं दिलं ना तर ते पण देईन. आपल्याकडं असल्यावर कोणाला वाटतं का काही नाही करावं म्हणून, आहे की नाही? बघा हे सोंग. सरक उतर खाली लवकर. त्या बायका आल्या ना तुला नालायक म्हणत्या. आमची मशीन बघा देवांशच्या बेनं किती लपून ठेवावं लागते. आणि अशा बऱ्याचशा गोष्टी दिसत असेल घरात तुम्हाला का ज्या इकडं तिकडं मांडलेलं आहे, काचेवरचा पसारा हे वरती, कारण हे ना देवांच्या बेनं बेनं इतकं वरती मांडलेलं आहे. आणि देवांशने लय मोठा कुटाणा केला, डिस्प्लेच गेला मोबाईलचा डायरेक्ट. आता रिपेअरला टाकून आलोय आम्ही. मोबाईल घ्यायचा तर
लाईटी बंद करू नको.
मोबाईल घ्यायचा तर त्यात पण खूप प्रॉब्लेम चालले. काय सांगावं तुम्हाला आता. बघा हे पोरगं हे असंच कुटाने करतं बरं काही. पटकन लाईटी लावून नाही तर मी तुला आता झोडपूनच काढते. काय करावं या देवांशला, इतका मार खातो ना तरी पण असाच करतो. त्यांना दिलंय मी मागं लावून इकडं क्रिकेट खेळायला. म्हणजे तुम्ही इकडं क्रिकेट खेळा, तिकडं बायका येत्या, तर बरोबर नाही वाटत बघा हे. तर चला फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हो हो, खेळा खेळा. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फेसबुकला बघत असेल तर फॉलो करायला विसरू नका. सगळ्यांनी काळजी घ्या. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला.